अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दर्श अमावस्या दर्श अमावस्यालाच पिठोरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आपल्या घरामध्ये दुःख, अडचणी, संकट, नजरबाधा झालेली असेल, तुमच्या घरामध्ये नेहमी वादविवाद होत असतील किंवा अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये नेहमी कटकट, भांडण, तंटा ह्या गोष्टी होत असतील तर ह्या दिवशी छोटे मोठे उपाय केल्याने ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरातून निघून जात असतात. पिठोरी अमावस्या आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठीही ओळखली जात असते. याची एक वेगळी गोष्ट आहे. दर पिठोरी अमावस्येला बैलपोळा म्हणूनही साजरा केला जातो. एक आपलं वर्षभर शेतात काम करून आणि आपल्याला धनधान्यांची प्राप्त करून देण्यासाठी म्हणजेच आपल्याला अन्न पिकवून देण्यासाठी सगळ्यात मदत होत असेल ती म्हणजे बैलांची. बैलांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण पिठोरी अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. तर आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी किंवा आपली संताना संतान प्राप्तीसाठी छोटे मोठे उपाय आपल्याला करायचे असतात. तुमच्या घरामध्ये तुमचा बाळ, तुमचे मुलं तुम्हाला खूप त्रास दे देत असतील, त्यांना नजरबाधा झालेली असेल, तुम्हाला खूप मोठा त्यांना म्हणजे त्रास होत असेल किंवा नेहमी आजारी पडत असेल तर तुम्हाला तुमच्या घरात एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुमच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा त्यांची प्रगती होण्यासाठी, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. आळणा भात म्हणतो ना, तो आळणा भात आपल्याला शिजवायचा आहे. आळणा भात शिजवल्यानंतर आपल्या बाळाला देवासमोर बसवून आणि त्यांच्या पुढे घड्याळाप्रमाणे, म्हणजेच समजा तुम्ही एका वाटीत घेतलं, देवाऱ्यासमोर आपल्या बाळाला बसवायचं आहे. त्या वाटीमध्ये भात ठेवल्यानंतर भात तुम्हाला असं ओवाळायचं आहे. ओवाळून फक्त म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला असं सात वेळा करायचं आहे किंवा तुम्ही तीन वेळेसही करू शकतात. आणि हा भात तुमच्याकडे गॅलरी असेल किंवा टेरेस असेल तर त्या टेरेसवरती किंवा गॅलरीत ठेवून द्यायचा आहे. ह्या हा उपाय केल्याने आपल्या बाळाला दीर्घ आयुष्यासाठी चांगलं असतं आणि आरोग्यासाठी त्यांना नेहमी ते आजारी पडत असतील तर ह्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही ती करणं खूप गरजेचं आहे. कारण की याच्यापासून आपल्या मुलांचं आयुष्य, नजरबाधा, सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या निघून जात असतात. आणि आपल्याला तो भात गॅलरीमध्ये, तुमची जागा असेल तर गॅलरीमध्ये तो भात ठेवून द्यायचा आहे, पक्षी वगैरे ते खाऊन जातील. नाहीतर तुम्हाला तो भात टेरेसवरती ठेवून यायचा आहे. तुमच्या इथं टेरेस असेल तर टेरेसवरती ठेवा, गॅलरी असेल तर गॅलरीत ठेवा, खिडकी असेल तर खिडकीत ठेवून द्या, जेणेकरून त्या पक्षी खाऊन जातील आणि तो पक्षींना आपण देऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे तुम्हाला हा पहिला भाताचा करायचा उपाय करायचा आहे.
तुमच्या घरात एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, सगळ्यांसाठी एक भात अजिबात यू वापरायचा नाही आहे. प्रत्येक मुलासाठी प्रत्येक वाटीत भात वेगवेगळा घ्यायचा आहे. तुमच्या घरात तर दोन मुलं असतील तर दोन वाटींमध्ये भात घेऊन प्रत्येकाला वेगळं बसवून किंवा तुम्ही दोघांना एक एकदा बसवून आणि मग तो भात ओवाळून घ्यायचा आहे आणि टेरेसवरती किंवा गॅलरीत आपल्याला तो ठेवायचा आहे. आपल्या घरावरती स्वतःचं घर असेल, भाड्याच्या घरात आपल्याला करता येऊ शकत नाही. तुमचं स्वतःचं घर असेल तर स्वतःच्या घरामध्ये आपल्याला आपल्या घरावरनं नारळाचा उतारा करायचा आहे. ज्या घरामध्ये नारळाचा उतारा केला जातो किंवा आपल्या घरामध्ये खूप अडचणी असतील, नकारात्मक ऊर्जा असेल, नेहमी तुमच्या घरात भांडणं होत असतील तर सगळ्यात सुंदर हा उपाय आहे. तुम्ही दर अमावस्येला हे उपाय करू शकतात. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल की उद्या पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा एक उपाय आणि आपल्या घ घरासाठी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे. दुकानातनं तुम्ही नारळ घेऊन यायचा आहे. नारळ आणल्यानंतर तुम्हाला घर म्हणजे आपला जो मेन डोअर असतो, मेन डोअरच्या बाहेर उभं राहून मेन डोअरच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि आपल्याला दरवाजाला सात वेळेस नारळ असा हातात घेऊन आपल्या उंबऱ्यापासून असं गोल हे करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला त्याचा उतारा करायचा आहे. आणि तो तुम्ही कचऱ्यात टाकू शकतात किंवा ज्यांचा पाय पडणार नाही किंवा कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी तो तुम्हाला नारळ टाकून द्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्यांना आपल्याला त्रास होईल अशा ठिकाणी टाकू नका, कारण की आपण तो उतारा केलेला असतो. नाही तर डायरेक्टली कचरा गाडी येत असेल तर कचऱ्यात तुम्ही आवर्जून टाकू शकतात. तर पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी सगळ्यात जास्त उच्च कोटीची सेवा म्हणजे पितरांची सेवा. तुम्ही दक्षिणेला एक चारमुखी दिवा करून पिठाचा पीठ घ्यायचा आहे आणि चारमुखी दिवा करून आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपल्याला चारमुखी दिवा करायचा आहे. इथे मी स्क्रीनवर तुम्हाला लावून टाक लावून देईल. तसा चारमुखी आपल्याला दिवा करायचा आहे. चार वाती चारी दिशेंना पाहिजे आणि तो दक्षिण बाजूला आपल्याला तो पितरांसाठी म्हणजे संध्याकाळी असं म्हणतात की अमावस्येच्या वेळेस पित्र हे पृथ्वीवर भ्रमत भ्रमण करत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा म्हणजे पिठाचा जो दिवा केलेला असेल किंवा तुम्ही पंती पण ठेवली तरी चालणार आहे, पण मग चारमुखी दिवा केला तर अतिउत्तम, नाही जमला किंवा मग पंतीमध्ये चार वाती ठेवून चारी दिशेंना वाती जातील असं तुम्हाला करायचं आहे. आणि तो दिवा आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर किंवा मग तुमची ज्या ठिकाणी दक्षिण बाजू असेल त्या ठिकाणी तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सकाळीच उठून सकाळीच तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि सकाळीच तुम्ही लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करण्याच्या आंघोळ झाल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तोत्र म्हणून एक स्तोत्र आहे, ते आपल्याला देवपूजा करण्याच्या आधी एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून दक्षिण बाजूला आपलं तोंड यायला पाहिजे आणि त्या दक्षिण बाजूला बसून आपल्याला आपल्या पितृंसाठी पितृसेवा करायची आहे. म्हणून मग आपण ते पितृस्तोत्र म्हणून आपण पितृंसाठी एक सेवा करायला पाहिजे. तुम्ही ही ह्या सेवा अमावस्यालाही करू शकतात. दिव्याची तर आपल्याला दिव्याची ही अमावस्याच्या दिवशीच करायची असते आणि तुम्ही पितृसेवा किंवा पितृस्तोत्रम हे आपल्याला रोज देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला पितृस्तोत्रम म्हणून पितृंच्या समर्पित एक ही छोटीशी सेवा आहे, ती सेवाही तुम्ही उद्यापासून चालू करू शकतात. आणि ही केल्या ही सेवा केल्यानंतर केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद असतो आणि पितरांसाठी आपल्याला पितरांची नेहमी आपल्यावरती आशीर् आशीर्वाद राहण्यासाठी किंवा एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला पितृस्तोत्रमचं पठण करून आपण एक छोटीशी त्यांना समर्पित सेवा करू शकतो. म्हणून अशा प्रकारे तुम्ही पितरांसाठी अशी सेवा करू शकतात. किंवा मग दक्षिण बाजूला तुम्ही दिवा ठेवून पितरांच्या एक संध्याकाळच्या वेळेस असं म्हणतात की दरवाजावरती येत असतात पित्र आणि म्हणून मग आपली आपल्या घरी ते येत असतात आणि आपली आपल्याला ते आशीर्वाद देण्यासाठी आपल्या घरी येतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी हा एक छोटासा दक्षिण बाजूला छोटासा एक दिवा म्हणजे घराच्या बाहेर दक्षिण बाजू जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवून द्या आणि किंवा मग नसेलही तरी पण मग दरवाजावर तुम्ही असा चारमुखी दिवा करून ठेवू शकतात. तर अशा प्रकारे साध्या सोप्या सेवा तुम्ही करू शकतात आणि साधी सेवा सोपी सेवा तुम्ही नक्कीच आवर्जून उद्या पिठोरी अमावस्येला करू शकतात. उद्या देव सगळे धुवून स्वच्छ करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला जाळं आळं सगळं घरातलं जे काही असेल ते काढून आणि आपलं घर स्वच्छ करा. अमावस्येला दरिद्री ही बाहेर अलक्ष्मी बाहेर काढायची असेल असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी किंवा घरात स्थायिक राहण्यासाठी आपल्याला साफसफाई करायची असते आणि अलक्ष्मीला दारिद्र्य हे बाहेर काढून टाकायचं असतं. म्हणून अशा प्रकारे आपल्याला अमावस्या साजरी करायची असते. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.